मित्रांनो, तुम्ही माझ्या समोर बघू शकताच, मुंबई बिंजोरमध्ये आताच एक नवीन चेहरा समोर येतोय, म्हणजे छोटा बकासूर. आणि आज या भिवंडी कोनगावच्या मैदानामध्ये त्याचा गुलाल झालेला आहे. तर चला आपण विचारूया संपूर्ण माहिती. दादा नमस्कार, तुमची ओळख सांगा पहिले.
नमस्कार दादा. मी उशीदचा, टिटवाला उशीद. टिटवाला.
टिटवाला उशीर. आणि आज या कोनगावच्या मैदानामध्ये आपण आलात आणि मी आल्यानंतर मी बघितला बैल सेम बकासूर सारखा दिसतो आणि त्याचं नाव सुद्धा छोटा बकासूर आहे.
बरोबर.
आणि जो आजचा गुलाल झालेला आहे या गुलालाविषयी सांगा ना.
आजचा गुलाल झाला, आमची घरचीच गाडी पळाली, भारत आणि तो भारत आहे न ह्यो छोटा बकासूर. तर आमचा घरीच नियोजन झाला होता. पहिला याला दुसरा पायरा होता. आता घरीच नियोजन काल झाला. रोहन तारमले होता, माझा काकाचा मुलगा. त्याला तो बोलला का आपली घरचीच गाडी पळू, तर बोललो ठीक आहे पळू. तर ती आज पळाली ना, गुलाल घेतला.
बकासूरचा हा कितवा गुलाल आहे आता?
आता प्रत्येक मैदानामध्ये जातो तो गुलाल घेतोच. असा 2-3 म्हणजे गुलाल आहेतच. आता आताच आदत आहे ना या, त्याच्यामुळे.
अजून आदत आहे का?
हां हां, घरचा वासरू या.
घरचा वासरू आहे का? आणि आता आदत आहे तर मग वय किती आहे त्याचा आता?
वय आता 2 वर्ष आहे.
2 वर्षे.
हां.
2 वर्षात अजून आदतच आहे तो.
हो.
आणि आजचा हा तुमचा या सीझनचा कितवा गुलाल आहे?
तिसरा.
तिसरा गुलाल.
तिसरा गुलाल.
हीच गाडी पळाली का भारत आणि बकासूर?
हा, याला दुसरा होता आधी.
आधी दुसरा होता का?
हा, आता घरचा काल नियोजन झाला आता.
आणि मग नाव कसं बकासूर ठेवलं तुम्ही?
छोटा बकासूर त्याच्या दिसण्यावरून आणि पळण्यावरून जरा तसंच आहे. त्याच्यानुसार आम्ही बकासूरचा फॅन आहे, खूप मोठा फॅन आहे. मोहिल शेठला पण माहीत आहे माझ्या ID, म्हणजे प्रत्येक स्टोरीला माझा मोहिल शेठला मेन्शन आहेच प्रत्येक स्टोरीला.
आणि आता या मुंबई बिंजोरला सुरुवात झालेली आहे. मला वाटतं आज या भिवंडीच्या नगरीमध्ये बकासूर पण येतोय संध्याकाळी.
हां.
जे आपले महेश शेठ पाटील ताराली भिवंडीचे, त्यांनी नियोजन केलेलं आहे. आपले ज्या टुर्नामेंट आहेत क्रिकेटच्या, तिथं आज बकासूरचं स्वागत पण केलं जाईल. काय सांगाल, आजचा हा गुलाल झालेला, ड्रायव्हर कोण बसवलेला गाडीवर?
ड्रायव्हर होता ड्रायव्हर तो काकाच्या पोरांनी ड्रायव्हर होता आमचा, तो साईडचा.
म्हणजे घरचाच ड्रायव्हर होता आणि त्यांनी गाडी पळवली.
हा, घरचा ड्रायव्हर होता तो ड्रायव्हर. हो, त्यांनी पळवलेली.
समोरून गाडी पण खूप चांगली असेल, त्याविषयी काय बोलाल?
हो, समोरून गाडी पण मस्त, सुट्टीला लय भारी आहे. सुट्टीला एवढा स्पीड पकडतो ना, डायरेक्ट उडी घेऊन पळतो नुसता.
आणि याची गाडी कुठल्या नावाने पळते बकासूरची?
गाडी अविनाश जय हनुमान प्रसन्न उशीद, जय अविनाश कलराम तारमले यांच्या नावाने, माझ्याच नावाने पळते.
याच नावाने, तुझ्याच नावाने गाडी पळते.
हो.
म्हणजे कुठेतरी तुमचं नाव आता आता या मुंबई बिंजोरमध्ये मला वाटतं खूप चर्चेत येणार आहे. कारण हा बकासूर म्हटला तर प्रत्येकाचा एक जीव आणि प्राण, आणि त्याचाच एक स्वरूप म्हणजे आपला तुमच्या दावणीला घडलेला छोटा बकासूर. तर गावठी वासरू आहे. कसं काय तुमच्या दावणीला कधी म्हणजे असं काय गाय काय झाली, काय झालं?
आमच्या घरचीच गाय आहे, त्याच्या झाले ते तिलाच झालेले तो वासरू ना. आम्ही तो घरीच ठेवला. त्याला काकाच्या पोराला सांगितलं का, बोललो तो देऊ नको कोणाला, आपल्या घरीच ठेव ना, घरीच आपण पळू.
न तेच त्यांनी तसंच हे केलं. मग मग मी त्याला बोललो का तुला तू काय टेन्शन नको घेऊ, बाकीचा मी काय खर्च असेल तर त्याचा काही सांभाळ करीन सगळा. मग तो बोलतो ठीक आहे, तसं असेल तर मग ठेवतो तसं.
हा, बकासूर आता लगातार 3-4 वर्ष पळतो आणि तुम्ही सांगितलं याचं वय 2 वर्ष आहे.
हां.
मग बकासूर पळत होता तेव्हा त्याचा जन्मसुद्धा नव्हता झाला याचा छोटा बकासूरचा तुमच्या, आणि आता ह्यो 2 वर्षाचा आहे ना, म्हणून मला वाटतं कुठेतरी तुम्ही बकासूरचा फॅन पण आहात, त्याच्यामुळे तुम्ही नाव पण बकासूर ठेवलं त्याचा.
कुठला? हां हां हां, याचा जन्म. हो हो. नाही, आम्ही खूप मोठे फॅन आहेत. म्हणजे पहिल्यापासून आम्ही बकासूरचे शर्यत असेल तरच आम्ही बघतो शर्यत, नाही तर युट्यूबला शर्यतच बघत नाही आम्ही. ना बकासूरची शर्यत बघायला आम्ही लय शर्यत जिंकल्यानंतर पहिला मोहिल शेटला मेन्शन असतो माझा. प्रत्येक स्टोरीला माझा मेन्शन मोहिल शेटला आहे.
आणि जो आता काल पुसेगावचं मैदान झाला काल परवा दिवशी, तिथे तुम्ही बघितलं असेल बकासूर पण एक नंबर झालाच होता बहुतेक, पण ते गाडी लॉबी झाल्यामुळे
हो. नाही, मनात जनतेच्या मनातून आहे तो दशम हिंद केसरी आहेच तो.
जनतेच्या मनात असं हा बरोबर आहे,
जनतेच्या मनातून आहेत ते, कारण की त्यांनी दाखवून दिलेलं आहे जनतेला. तो त्याचं म्हणजे तुलनाच करू शकत नाही कोणाशी, असं आहे त्याचं. मग तो बरोबर दशम हिंदकेसरी झालाय म्हणजे झाला. तो दुसऱ्याला एक नंबर गेला असेल तरी काही नाही, पण आमच्या मनातून दशम हिंदकेसरी झालेलाच आहे तो.
झालाच आहे. आपल्या बकासूर करून काय अपेक्षा करतात, त्या बकासूर सारखं नाव करावं का?
केलाच पाहिजे तसं काही नाही आहे, तर नाव करणारच आहे ना, करेलच तो, तसं वाटतंय मला त्याच्या.
कारण जाता त्या मैदानामध्ये गुलाल देतो, कशी सुरुवात ही शून्यातूनच होत आहे आणि आता ही तुमची सुरुवात झालेली आहे.
हा. हो हो. झालेली आहे सुरुवात.
आता जसं मुंबई बिंजोरला जर एक नंबरला खेळायला लागला तर मग तुम्ही 3 फेऱ्यांची मैदानं पण कराल का?
नाही, करू करू, 100% करू.
आणि कदाचित आता मोहिल शेठ हा व्हिडिओ नक्कीच बघणार आहे, तर कदाचित मुंबईला एखादा आता मैदान येईलच बकासूर आल्यानंतर कधी याच्यामध्ये फेराबिरा होताना काय तुमची इच्छा आहे का?
इच्छा तर खूप आहे, पण ते एवढी मोठे आता हिरोपेक्षा जास्त आता त्यांना हे आहे, मान सन्मान आहे, तर त्यांचा आता होऊ शकतो का नाही ते सांगू शकत नाही, पण तरी त्यांनी ओळखावं फक्त एवढंच.
मान सन्मान आहे, तुमची इच्छा आहे का? म्हणजे अशी इच्छा आहे ना, नक्कीच बघूया.
हा, इच्छा तर आहे, इच्छा तर आहे खूप.
कारण आता मागच्या वर्षी पण त्यांचा तो खिरकालीला बकासूरच्या धावणीचा वासरू उतरवलेला, तो पण एक गरिबाच्या बैलामध्ये पळून त्यांना पण ते एक या दिलेला आहे, म्हणजे आम्ही तुम्हाला नक्कीच बकासूर एकदा तरी देऊ.
बरोबर.
तसंच मला वाटतं तुम्हाला पण नक्की 100% एकदा तरी बकासूर भेटेल.
दिला तर खूप मोठे उपकार, म्हणजे आम्ही देवालाच मागितलंय असं समजू आम्ही.
देवालाच मागितला
देवालाच मागितलं असं समजू. त्याच्यासोबत जर पळाला तर ती म्हणजे माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी जी न होणारी गोष्ट ती होईल,
म्हणजे देवाकडून भेटलेली सर्वात मोठी गोष्ट तुम्हाला नक्कीच, म्हणजे आशीर्वाद आणि मेन म्हणजे तुमचा छोटा बकासूर हा पण नावारूपाला येईल.
सर्वात मोठी गोष्ट होईल ती. हो, खूप मोठं नाव आलं खूप त्याच्यासोबत जर पळाला.
चालेल चालेल, खूप चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुमचा. आणि मी लवकरच अपेक्षा करतो की तुमचा हा छोटा बकासूर आणि मोठा बकासूर हा लवकरच एक फेराबिरा दिसावा पब्लिकला. हा चॅनल करून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, thank.
मित्रा नमस्कार.
नमस्कार हो.
भारतविषयी थोडी माहिती दे ना, आज बकासूर सोबत पळाला.
भारत विषय बकासूर बरोबर पळायला असतो, चांगला पळाला, दोन्ही पण बैल चांगलं पळाला, बकासूर आणि भारत.
आम्हाला आता हीच गाडी आम्ही घरची गाडी पळवणार आहेत, बकासूरची ना भारतची.
हीच गाडी पळवणार.
हीच गाडी लास्टपर्यंत पळवणार आहेत आता.
आज गाडी कशी पळाली?
आज गाडी भारी पळाली, एक नंबर गाडी पळाली, मनासारखी गाडी पळाली आमची.
आणि कुठेतरी मला वाटतं आजच्या या कोनगावच्या मैदानामध्ये वाटतं तुम्ही पहिलाच गुलाल घेतलाय असं वाटतंय.
आज पहिल्यांदाच आम्ही कोनगावला बैल आणलेले एवढं लांबून, आज पहिलाच गुलाल घेतला आमच्या बैला इकडं.
भारतच्या विषयी काय सांगशील, कुठून घेतलाय भारत?
भारत आम्ही घाटावरून आणले, 6 महिन्याचा होता तेव्हा आणलेला, आता आहे 8-9 महिन्याचा.
म्हणजे खूप कमी वयात त्याला पळवता तुम्ही.
खूप कमी वयात पलतो चांगला ना. भारत आणि बकासूरची गाडी खूप भारी पलते.
भारी पळतोय. आणि आता तो आदत आहे, मग काय अपेक्षा आहे पुढे जाऊन?
हा आता ते काय अपेक्षा अपेक्षा तर भरपूर आहेत, त्यांनी पुऱ्या केल्या पाहिजेत फक्त.
कुठेतरी तुमची मेहनत असल्यानंतर तो नक्कीच पुऱ्या करेल.
हा, आमची मेहनत आहे त्याला.
कारण कसं गाडा मालकाचा आणि बैलाचा जो नाता आहे ना, तो त्या त्या नात्याला नाव पण नाही आपण देऊ शकतो, इतकं घट्ट नातं आहे.
हो,
आणि जो गाडा मालक बैलासाठी करत असतो तो मला वाटतं कोणी कोणाच्यासाठी करणार नाही.
कोणीच करू नाही शकत, कोणी कोणाच्या पोराकरता पण नाही करत, तेवढं तेवढं आम्ही बैलांच्या करता करतो.
कसं लागतं इतका जीव बैलावर सांगा ना.
काय माहीत आता त्यांचं प्रेम आहे, आपलं प्रेम त्यांच्यावरती आहे.
मग याचं भारत नाव तुम्ही ठेवलंय का पहिलेच होता?
आम्हीच ठेवलं इकडे आल्यावरती.
नाही तर कसं आपला बदलापूरचा पण दैवलीचा भारत आहे, मला वाटलं त्याच्या दिसायला पण तसंच आहे ना.
सेम शिंगा बिंगा सेम तसाच दिसतो ना तो, म्हणून त्याचं नाव भारत ठेवले.
कुठंतरी आता ही बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये ज्यांना ज्या देव बैलांना म्हणजे आपण बोलतोय त्यांचा आदर्श घेऊन आपण दुसरी वासरं घडवतो आणि त्यांची नावारूपात तसंच ठेवतो.
हा हा,
कुठेतरी त्यांच्या नावारूपामध्ये ही बैला पण चर्चेत येणार आहेत पुढच्या भविष्यामध्ये.
येणार आहेत, येणार आहेत बकासूर आणि भारत ही गाडी घरची पळणार आहे आमची, लास्टपर्यंत हेच गाडी पळेल आमची.
चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.